सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री आणि माजी महसूल मंत्री, सध्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोलापुरात केलेल्या एका वक्तव्यामुळे वादाला तोंड फुटलंय. वाळूच्या गाड्या या आपल्याच लोकांच्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याचं जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, अशी कबुली विखे पाटील यांनी दिली. यानंतर मात्र विखे पाटील यांनी सारवासारव केल्याचं दिसतंय. झालं असं की टेंभुर्णीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम, माजी आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार राम सातपुते आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना विखे पाटलांनी म्हटलंय, येथे स्टेजवर कुमार आशीर्वाद असले तरी शेवटी त्यांना मागे मी म्हटलं होतं की वाळूच्या गाड्यांकडे दुर्लक्ष करा, गाड्या चालू राहू द्यात, काही फरक पडत नाही, आपले लोक आहेत सगळे. मंत्री विखे पाटील अशी कबुली दिल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्मितहास्य केले. गोरेंनी सावध करताच विखेंनी क्रशरच्या गाड्या आहेत असं विखे पाटलांनी विद्यमान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे बघून सांगितलं. परंतु गोरेंनी सावध करताच विखेंनी वाळूबद्दल बोलणं आवरतं घेतलं. कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारांनी वाळूच्या विधानाबाबत विचारल्यानंतर विखे पाटील यांनी सारवासारव केले. विखे पाटील म्हणाले, सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका, सगळ्या गोष्टी गमतीने बोलतो माणूस. वाळू धोरणाच्या बाबतीत आम्ही अतिशय कडक आहोत. अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केली. माझा नेहमीच वाळू काढणाऱ्यांवरती विरोध आहे. दरम्यान शिंदे सरकारमध्ये विखे पाटील महसूल मंत्री होते. त्यासह 2022-23 विखे पाटील हे 1 वर्ष 1 महिना सोलापूरचे पालकमंत्री होते. महसूल मंत्री असताना विखे पाटलांनी वाळू माफियांबद्दल नरमाईची भूमिका घेतली का, असा सवाल उपस्थित होत आहे.